गेले पंचवीस वर्षापासून भाडेतत्वावर असलेले काळेवाडी दरेकरवाडी तथा ग्रुप गावरवाडी ग्रामपंचायत कार्यालयास हक्काची जागा आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या आवारात भेटली आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रयत्नातून हक्काची ग्रामपंचायत कार्यालय भेटल्याने काळेवाडी दरेकरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच तसेच उपसरपंच यांनी वळसे पाटील साहेब तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज तसेच अधिकारी अर्चना कोल्हे मॅडम यांचे आभार मानले. या बातमीचे दृश्य पाठवलेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
सरपंच मंजुषा महेश बोराडे, काळेवाडी दरेकरवाडी. आज नऊ जुलै रोजी सकाळी ठीक दहा वाजता पंचायत समिती येथील आवारामध्ये कार्यालयाचा शुभारंभ स्थानिक ग्रामस्थ व ज्येष्ठांच्या हस्ते, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पंचायत समिती अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडला. त्याचप्रमाणे नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून, त्याचप्रमाणे पंचायत समितीतील B D O madam, Walunj madam व कोल्हे मॅडम यांचेही विशेष सहकार्य लाभले. मी सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
ग्रामपंचायत काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरवाडी ही ग्रामपंचायत कार्यालय सहकार भवन या ठिकाणी भाडेतत्वावरती गेले पंचवीस वर्षापासून भाडेतत्वावरती होते. तर आता आम्हाला दोन हजार चोवीस सालपासून, मार्च दोन हजार चोवीसपासनं ग्रामपंचायत कार्यालय हे पंचायत समितीच्या आवारामध्ये मिळालेलं आहे. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून हे ग्रामपंचायत कार्यालय आम्हाला मिळालेलं आहे. तसेच B D O madam Pramila Walunj व सहाय्यक B D O madam Archana Kolhe यांच्याही सहकार्य आम्हाला लाभले आहे. मी त्यांचेही खूप खूप आभार मानते. आणि जसं आंबेगाव तालुक्यामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी जसं भरभरून गंगा आणलेली आहे, विकासाची गंगा जी आणली आहे, त्या माध्यमातून सुद्धा आमच्या ग्रामपंचायतचाही विकास नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातूनच झाला आहे. आज हे ऑफिस मिळालं, त्यांचं याच्यात खूप मोठं सहकार्य आहे. मी त्यांचं आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने खूप खूप आभार मानते.
ज्येष्ठ मंडळी, विविध पदावरती काम करणारे सर्व पदाधिकारी,
उद्या किती तारीख आहे? नाही काही काम नाही. पुढं
सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ, काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरवाडीचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
कॉल करतो तुम्हाला पाच मिनिटात.
त्यामध्ये भानुदास नाना काळे असतील, जयसिंग पाटील काळे असतील, सुरेश शेठ असतील, सखाराम पाटील काळे असतील, विजयराव काळे सर असतील, सोनवणे सर असतील, रत्नाताई गाडे असतील, दशरथ शेठ काळे असतील, परदेश सर, बाळासाहेब कोंडाजी काळे, अशोक आप्पा काळे, या ठिकाणी दशरथ नामदेव काळे, प्रल्हाद काका काळे, किरण शेठ घोडेकर, तुकाराम राव काळे असतील आणि सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी असतील. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरवाडीची ग्रामपंचायतची स्थापना त्या ठिकाणी झाली.
तत्पूर्वी पूर्वी घोडेगाव आणि बारा वाड्या त्या ठिकाणी मिळून अशी ती ग्रामपंचायत सर्व त्या ठिकाणी असायची आणि सर्व कारभार ग्रामपंचायतीचा घोडेगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालायचा. परंतु लोकसंख्या आणि सर्व विस्तार त्या ठिकाणी घोडेगावचा वाढत गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मग या ज्या बारा वाड्या होत्या त्याच्या ग्रामपंचायतचं विस्तारीकरण त्या ठिकाणी झालं आणि काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरवाडी ग्रामपंचायतची एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्या ठिकाणी नव्याने ग्रामपंचायतची स्थापना त्या ठिकाणी झाली आणि काळेवाडी दरेकरवाडीची ग्रामपंचायत त्या ठिकाणी अस्तित्वात आली. तेव्हापासून अनेक सरपंच त्या ठिकाणी झाले, उपसरपंच झाले, अनेक ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी झाले. परंतु ज्या प्रशासकीय इमारती आंबेगाव तालुका पंचायत समिती असेल, घोडेगावची ग्रामपंचायत, हे सर्व जे काही हे काळेवाडी दरेकरवाडीच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी आहे. परंतु काळेवाडी दरेकरवाडीची ग्रामपंचायत अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायतीसाठी स्वतःची जागा त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होत नव्हती. मग काही काळ त्या ठिकाणी जे घोडेगाव विविध कार्यकारी सोसायटीचं सहकार भवन आहे त्या ठिकाणी आता ग्रामपंचायतचं कार्यालय त्या ठिकाणी होतं. अनेक सरपंच उपसरपंचांनी ग्रामपंचायतला जागा मिळावी, स्वतःची इमारत असावी त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न केले आणि अनेक वर्ष त्यांचा तो लढा त्या ठिकाणी चालू होता. आताचे विद्यमान सरपंच मंजुषाताई बोराडे असतील, उपसरपंच मंगलताई जैद असतील, त्यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील आणि ज्या काही इतर ग्रामस्थांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि या कार्यक्रम ग्रामपंचायतीला जागा मिळावी म्हणून सातत्याने सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याकडे सातत्याने त्याचा पाठपुरावा चालू ठेवला आणि त्या ठिकाणी त्या पाठपुराव्याला यश त्या ठिकाणी आलं. आंबेगाव तालुका पंचायत समिती घोडेगाव ग्रामपंचायतचं कार्यालय पुढं आणि मागच्या बाजूला या ठिकाणी त्यांची ही जी आता आपल्याला इमारत या ठिकाणी पाहायला मिळते ती ग्रामपंचायत काळेवाडी दरेकरवाडीच्या नावाने तिचा सातबारा सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही खऱ्या अर्थानं काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरवाडीच्या दृष्टीने आनंदाची बाब त्या ठिकाणी आहे, कारण का स्वतःचं कार्यालय त्या ठिकाणी त्यांना आता झाले.